नमस्कार मैत्रिणींनो, पद्मा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी श्रावणी घेवडा म्हणजे घेवड्याच्या बिया त्याची आज मी उसळ करून दाखवणार आहे वेगळ्या पद्धतीने. तर ह्या बिया मी सोलून आणि मीठ टाकून अशा शिजून घेतलेल्या आहेत. ह्या अशा शिजवून घ्यायच्या ह्या बिया. कुकरला लावल्या की त्या खूप गाळ होतात ना, ह्या अशा खूपच गाळ नाही शिजवायच्या, ह्या अशा शिजवून घ्यायच्या. मीठ टाकून थोड्याशा पाण्यामध्ये एक 10 मिनटं मी ह्याला शिजवून घेतलेला आहे. तर आपण आता ह्याला फोडणी करूया. मी गॅस चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचे, 2 चमचे तेल. तेल गरम करायचं चांगलं. गॅस थोडासा मोठा ठेवायचा तेल तापेपर्यंत. तर तेल गरम झालं आपलं, त्याच्यामध्ये घालते जिरं, 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, तडतडून द्यायची चांगली. थोडंसं घालायचे हिंग, छोटा अर्धा चमचा हिंग, थोडीशी कोथिंबीर. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की तेलाचे छान वास येतो आणि कोथिंबीरच्या भाजीला वास सुंदर राहतो. आता त्याच्यामध्ये घालायचे 2 कांदे चिरले मोठे, ते टाकायचे. बारीक कांदे चिरून घ्यायचे. गॅस मोठाच ठेवायचा. ते कांदे आपण लाल रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचे. ह्या अशा पद्धतीने उसळ केली ना छान लागते. आणि आपण कुकरला शिजवलं की ते थोडंसं असं मऊ, खूप मऊ शिजतं आणि असं पातेल्यामध्ये शिजवलं की त्याची टेस्ट छानच लागते. तर आता हे असं मी कांदा लाल करणार आहे, एकसारखा आपण परतून घेऊया. कांदा परततोय, अजून लाल नाही झाला, गुलाबी रंग झाला कांद्याचा. म्हणजे बाकीचे मसाले टाकू. आज मी लोखंडाची कढई घेतली आहे. लोखंडाच्या कढईत भाजी केलेला फार चवदार लागतात आणि आपले लोह पण आपल्या पोटामध्ये जातं. भाजी झाली की आपण भाजी काढून घ्यायची. मग तुम्ही जर ह्याच्यात भाजी ठेवली ना मग ती काळी पडते, म्हणून भाजी शिजून झाली की लगेच काढून घ्यायची. तर हा कांदा परततोय आपण. आता ह्याच्यात मी काय टाकणार आहे, ही लाल मिरची आहे, हिरवी मिरची, ती लाल झालेली ओली, ह्यात लसूण आलं मिरची वाटलेली आहे, ती आपण ह्याच्यात टाकणार आहे. तुम्ही मसाला पण टाकू शकता, पण ह्या मिरचीची चव फार छान लागते, ह्याची भाजी फार सुंदर लागते, म्हणून मी लाल मिरची टाकणार आहे. तुम्ही लाल मिरची पावडर टाकू शकता, घरातला आपला साठवणीचा मसाला पण चालेल टाकला तर.
आता हे तेलामध्ये गुलाबी रंग परतून झालेला आहे कांदा. त्याच्यामध्ये आता तुमच्या आवडीप्रमाणे तिखट तुम्हाला कसं पाहिजे त्याप्रमाणे टाका. आता मी हे छोटे 2 चमचे मिरची टाकली. तर गॅस बारीक करते आणि मिरची आपल्याला परतून घ्यायची ह्याच्यामध्ये चांगली एकसारखी अशी परतायची. आणि आपण जे घेवडा शिजवलेला आहे त्यातलं मी हे सगळं पाणी काढून घेतलं आहे साईडला. एक थोडंसुद्धा पाणी ठेवायचं नाही ह्याच्यामध्ये. आता आपण हा कांदा परतला ना, कांद्यामुळे आपली उसळ ओलसर होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मोठे 2 कांदे चिरून टाकले मी. मिरची तर भाजून घाली, मिरची छान वास येतोय मिरचीचा. एकसारखी परतायची. आता ह्याच्यामध्ये टाकायचे 1 चमचा धणे पावडर, छोटा चमचा, 1 चमचा हळद. गॅस बारीक करायचा, न परतून घ्यायचं. शिजताना मी मीठ टाकलेले, तर मीठ बघून मीठ टाकायचं. थोडीशी आळणी भाजी झाली तरी चालते, पण खारट भाजी झाली तर काहीच करू शकत नाही आपण. धणे आणि हळद टाकली तर <clears throat> वास सुंदर येते त्याचा. आता ह्याच्यामध्ये मी हे पाणी काढलेलं आहे, तो घेवडा सगळा ह्याच्यामध्ये घालणार आहे. पाणी मी अजिबात त्यात ठेवलेलं नाही आहे. आता तो असा परतून घ्यायचा ह्याच्यात. गॅस बारीकच ठेवायचा. मिरच्या तिखट आहे त्याच्यामुळं मिरचीचा ठसका येतोय बघा. थोडीशी अर्धी कोथिंबीर घालणार आहे ह्याच्यात. तुम्हाला जर खूप सुकी वाटत असेल ना, तर तुम्ही ह्याच्यामध्ये जे आपण पाणी काढलेलं आहे हे शिजवलेलं ते थोडंसं पाणी टाकू शकता. आता मी पण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. थोडंसंच घालायचं, जास्त नाही घालायचं, म्हणजे ओलसर राहण्यासाठी. आणि गॅस बारीकच ठेवायचा. आता हे आपण हलवायचं आणि ह्याच्यावर 2 ते 3 मिनटं आपण आता ह्याला झाकून ठेवूया, म्हणजे हे छान ह्याच्यामध्ये वाफ बसेल आणि हा कांदा पण शिजून निघेल वाफेमध्ये. आता हे आपण 2 मिनटं झाकूया. 2 मिनटं झालेत. मध्ये मध्ये मी हलवलं भाजीला. ह्या तुम्हाला जर अजून पाणी घालायचं असेल ना आणि लपटपीत भाजी करायची असेल तरी पण तुम्ही करू शकता. मला या अशा पद्धतीने आवडते भाजी, छान लागते. आता थोडीशी कोथिंबीर टाकते, फोडणीमध्ये आपण टाकली होती. आता ही आपली भाजी एकदम तयार आहे. आणि लोखंडाच्या कढईत केल्यामुळे वास फार छान येतोय.
एकदम टेस्टी झाली आहे भाजी बघा. आता ही आपण काढून घेऊया भाजी. हे पाहता, ही भाजी तयार झाली आपली. आता ही भाजी अशा पद्धतीने तुम्ही करून बघा भाजी आणि तुम्हाला कशी वाटते ती मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनल लाईक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.